अमरावतीतील भाजप नेते प्रवीण पोटे यांनी यंदाची दिवाळी ही माणुसकीचा संदेश देत साजरी केली. शहरातील अयोध्या अनाथ आश्रमात त्यांनी जाऊन अनाथ मुलांचे पाय धुवून पूजन केले. त्यानंतर त्या मुलांना नवीन कपडे परिधान करून दिले. तसेच दिवाळीचा पारंपरिक नाश्ता आणि गोडधोड वाटप करण्यात आले. प्रवीण पोटे यांची ही कृती केवळ औपचारिक नसून गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या कुटुंबाची हीच परंपरा आहे. प्रत्येक दिवाळी अनाथ, निराधार आणि गरजू मुलांसोबत साजरी करण्याची. या उपक्रमाद्वारे त्यांनी समाजाला माणुसकीचा आणि संवेदनशीलतेचा संदेश दिला आहे.
साजरी करताय, काय नेमका संकल्प आहे?
आम्ही दरवर्षी जवळपास हा चौथं वर्ष आमचा दिवाळी साजरा करण्याचा. आम्ही आधार केंद्रामध्ये आणि ज्या ठिकाणी निराधार केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन, वृद्धाश्रम आहे या ठिकाणी जाऊन आमची दिवाळी आम्ही साजरी करतो. दिवाळी साजरी करण्याचा हा आमचा उद्देश एवढाच आहे की आमचंसुद्धा लोकांनी काही अनुकरण करावं आणि या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जे जे अंधकार दिवाळीत ज्यांचे असेल त्यांचा दिवाळीचा प्रकाश त्यांच्या याच्यात आला पाहिजे, हा त्यांचा मागचा उद्देश आहे. सातत्याने आमचा प्रयत्न आहे. आम्ही जिथे काही अशी कमतरता भासेल त्या ठिकाणी आमचा जाण्याचा प्रयत्न आहे. आपण हा दरवर्षीच पाहतो की आम्ही हा साधारण उपक्रम चांगला करतो. आता याच्यानंतर आम्ही पारधी बेड्यावरती किंवा ज्या ज्या ठिकाणी लहान मुलं आहेत किंवा वयस्कर लोक आहेत त्या ठिकाणी जाण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यांची दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न आमचा राहतो आहे.
काही वेळा आधी तुम्ही पूरग्रस्तांनाही मदत केली होती, तर काय उपयोग?
मराठवाड्यामध्ये आम्ही जवळपास 25 लाख रुपये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या निधीमध्ये दिले आणि जवळपास 8 ट्रक आपण त्या मराठवाड्यामध्ये पाठवलेला आहे. त्यांचीसुद्धा दिवाळी साजरा करण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे.